महत्वाची बातमी, 9.5 तास चौकशी केल्यानंतर संजय राऊत यांना आता ईडीनं ताब्यात घेतलेलं आहे. आताची
नाही, पेढे वाटा. महाराष्ट्र कमजोर होतोय, पेढे वाटा पेढे.
संजय राऊत सध्या तुरुंगात पुस्तक लिहितात. त्यांच्यावरती दाखल झालेल्या कथित पत्राचाळ घोटाळा प्रकरणी ते पुस्तक लिहित असल्याची माहिती मिळते.
नमस्कार मित्रांनो, BookLightमध्ये तुमचं स्वागत आहे. narkatla swarg एक थरारक वास्तव कथा. संजय राऊत यांच्या narkatla swarg या पुस्तकात आपण केवळ एका नेत्याची कथा वाचत नाही, तर साक्षीदार होतो एका लोकशाहीच्या अंधाऱ्या कड्यावरून फेकल्या गेलेल्या आवाजाचे. आर्थर रोड तुरुंगातील 100 दिवसांच्या अनुभवांचे हे जिवंत, रोमहर्षक आणि अंतर्मुख करणारे चित्रण आहे, जिथे संघर्ष आहे, असहाय्यता आहे, पण त्याचवेळी अपार आत्मबल आणि न डगमगणाऱ्या विचारांचा स्वर्गसुद्धा आहे. या पुस्तकात राऊत यांनी स्वतःला भिंतीआड टाकणाऱ्या राजकीय कारस्थानांवर कठोर भाष्य केले आहे. तपास यंत्रणांचा दडपशाही सदृश्य वापर, माध्यमांची भूमिका आणि एका साध्या माणसाच्या मनातील गोंधळ हे सर्व यामध्ये अत्यंत प्रभावी शैलीत मांडले गेले आहे. जर तुम्हाला सत्तेच्या पडद्यामागचे राजकारण, तुरुंगातील वास्तव आणि एका नेत्याचा अंतःप्रेरणेचा आवाज ऐकायचा असेल, तर narkatla swarg ही वाचनीयतेच्या पलीकडे जाणारी अनुभूती आहे. हे केवळ पुस्तक नाही, हा एका काळाचा दस्तऐवज आहे.